पर्यावरणाचे जतन करण्यासाठी आणि समतोल राखण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी दरवर्षी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेमध्ये किंवा परिसरात एकतरी झाड लावून त्याची जोपासना करणं गरजेचं आहे, असं आवाहन प्राचार्य व्ही. जे. जाधव यांनी आपल्या शाळेतील वडाच्या झाडाचा वाढदिवस साजरा करताना विद्यार्थ्यांना आवाहन केलं आहे. बी के कावळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, राजारामनगर, कादवा कारखाना येथे श्री सुरेश सलादे यांनी आठवण म्हणून 2 वर्षांपूर्वी लावलेल्या वडाच्या झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी जे विद्यार्थी पाचवी इयत्तेमध्ये शिकत होते ते आज सातवीला आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांनी आज 2 वर्षांपूर्वी लावलेल्या वडाच्या झाडाला औक्षण केले आणि दुसऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य विलास जाधव, पर्यवेक्षिका श्रीमती कावळे टिपी, श्रीमती व्ही. जे. दिघे, श्रीमती एस. आर. डोखळे, श्रीमती जाधव एस. एस., श्री प्रदीप नवले आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना पर्यावरणाची जाणीव व्हावी, वृक्षारोपणाचं महत्त्व कळावं आणि त्यांच्या निसर्गाचे संस्कार व्हावे म्हणून लावलेल्या झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कुमारी कावळे, कुमारी शिवले यांनी मनोगत व्यक्त केलंय. सर्व विद्यार्थ्यांनी वडाच्या झाडाला शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य व्ही. जे. जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणालेत की पर्यावरण हे जोपासलं पाहिजे. झाडं ही नुसती लावून चालणार नाही, तर जोपासले पाहिजेत. झाडे ही जगवा ही चळवळ झाली पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त झाडे लावली पाहिजेत. यावेळी विद्यार्थ्यांनी झाडाचं नाव सिया ठेवलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार श्री सुरेश सलादे यांनी केलंय. झाडं ही निसर्गाची अमूल्य देणगी आहे. आपण झाडे जोपासली पाहिजे. वाढदिवसानिमित्तानं एक झाड एक मूल ही संकल्पना राबवणं गरजेचं आहे. कुमारी वडजीने आम्ही पाचवीला असताना श्री सलादे सर यांनी आम्हाला मार्गदर्शन करून आठवण म्हणून वडाचं झाड लावून घेतलं. आज त्यांचा दुसरा वाढदिवस. आम्ही कुटुंबातील सदस्याप्रमाणे वाढदिवस साजरा केला. त्याचं नाव सिया ठेवलेलं आहे. विद्यार्थी यांचा बी के कावळे विद्यालयाचा विशेष उपक्रम आहे. कादवा कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेटे, कर्मवीर रास वाघ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शहादादा सोमवंशी, उपाध्यक्ष सुभाष शिंदे, सचिव बाळासाहेब उगले यांनी अभिनंदन केलं.
माझे नाव गौरी गोरक्षनाथ कावळे. शाळेचे नाव बी के कावळे विद्यालय, राजाराम नगर. आम्ही हे झाड 2 वर्षापूर्वी लावले होते श्री सलादे सर यांच्या मार्गदर्शनाखाली. आज या झाडाचा दुसरा वाढदिवस आहे आणि आम्ही जेव्हा हे झाड लावलं तेव्हा आम्ही पाचवीत होतो, आता आम्ही सातवीत आहे.
माझे नाव अंजली मंगेश काळोगे. शाळेचे नाव बी के कावळे विद्यालय, राजाराम नगर. आम्ही हे झाड 2 वर्षापूर्वी लावलं होतं 10 सप्टेंबरला. आज याचा दुसरा वाढदिवस आहे आणि आम्ही याला दिलेलं नाव म्हणजे सिया.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, bureau report, Nashik.